आपण पाहत आहेत pratham news channel. उल्हासनगरमध्ये जगदंबा मंदिर चारीटेबल ट्रस्ट तर्फे उल्हासनगरच्या भूमीवर श्रद्धेचा दिवा 53 वर्षापूर्वी प्रज्वलित झाला. बीड नगरच्या दुष्काळग्रस्त मातीतून रोजगाराच्या शोधात उल्हासनगरमध्ये आलेल्या शेकडो कुटुंबांनी आई मोठा देवीची भक्ती सोडली नाही. श्रद्धा, संस्कार आणि समाज एकतेचे प्रतीक बनले आहे. पिढ्यानपिढ्या भक्तिभावाचा वारसा जपणाऱ्या या मंदिराचा प्रवास म्हणजे केवळ धार्मिक परंपरेचा नव्हे, तर सामाजिक ऐक्याचा जिवंत इतिहास आहे. गावातील नवरात्राला मोकळल्यामुळे खंत होते, यावर उपाय म्हणून भगवान खेडकर, ज्ञानदेव घोडके, सीताराम सिरसाट, भाऊराव सिरसाट, तुकाराम पालवे आणि एकनाथ खेडकर यांनी पुढाकार घेऊन उल्हासनगरमध्ये नवरात्र उत्सव सुरू केला. मोठा देवी मंदिराचा 53वा हा केवळ भक्तीचा नाही, तर समाज एकतेचा जिवंत पुरावा आहे. जी परंपरा आपल्या पूर्वजांनी सुरू केली ती आज संपूर्ण महोत्सवाच्या टप्प्यावर पोचली आहे आणि पुढील काळातही मंदिराच्या माध्यमातून धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमाचे परंपरा आर्थिक प्रभावी प्रमाणे सुरू ठेवण्याचा संकल्प आहे, असे मोठा देवीचे सचिव माननीय विक्रम बोडके सर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमामध्ये भोजनदानाचा भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये उल्हासनगर, बदलापूर, कल्याण, अंबरनाथ असे ठाणे जिल्ह्यातून भक्त आले होते. दरवर्षी ते जगदंबा मंदिर ट्रस्टतर्फे भव्य दिव्य असा कार्यक्रम ठेवला जातो. या कार्यक्रमाला जत्रेचे स्वरूप प्राप्त होते. आजूबाजूला मिठाईचे दुकाने लागतात. कीर्तन, भजन, हरिनाम सप्ताह, विद्यार्थ्यांना बक्षिसे, सांस्कृतिक कार्यक्रम, महाप्रसाद यांचे परंपरा रूढ झाली. या कार्यक्रमामध्ये उल्हासनगरचे आमदार श्री कुमार आयलानी, उल्हासनगरचे RPI जिल्हा अध्यक्ष श्री नाना बागुल, उल्हासनगर महानगर प्रमुख श्री राजेंद्र चौधरी, कार्यक्रमाचे अध्यक्ष पाईकराव फुंदे, सचिव विक्रम बोडके सर, उपाध्यक्ष प्रशांत जावळे, कमिटी सदस्य ज्येष्ठ समाजसेवक अनिल वाबळे आणि इतर जगदंबा मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ट्रस्ट कौशलनगर उल्हासनगर 3 या ठिकाणी आज आमच्या या परिसराचं, उल्हासनगर नगर शहराचं भूषण आदरणीय नाना बागुल साहेब, RPI जिल्हा अध्यक्ष यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांचं प्रथम हार्दिक हार्दिक स्वागत करतो. खऱ्या अर्थाने मी स्वागत करण्याची गरज नाही, कारण या मंदिराच्या स्थापनेमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. भगवानराव खेडकर, त्याचबरोबर घोडके सर, दहिफळे सर, पालवे सर, भाऊराव शिरसाट किंवा अन्य सर्व या व्यक्तींबरोबर त्यांनी खांद्याला खांदा लावून या मंदिराच्या स्थापनेमध्ये त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे. आणि तेव्हापासून आज आहेत कोणत्याही प्रसंगी मंदिराचे कोणती अडचण असेल, काम असेल तर ते अतिशय प्राधान्याने आणि स्वतःच या ठिकाणी समजून ते करतात. ट्रस्टीचे ते वेगळे नाहीत, ट्रस्टीचा एक अतिशय महत्वाचा सहभाग आहे. त्यांचा असंच सहकार्य मिळत राहो आणि त्यांना अतिशय यापुढे मानाचे सन्मानाचे पद मिळत आणि त्यांची आणि मंडळाची या देवीची प्रगती होत राहो ही सदिच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्या सदिच्छेला मी त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय माताजी.
जगदंबा मंदिर चारीटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी दसऱ्याला मोठा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. खरं म्हणजे 35-40 वर्षापूर्वी या मंदिराची सुरुवात झाली. त्या सुरुवातीमध्ये घोडके सर आपण 10-12 लोक होतो आणि देवीचं एवढं सत्व आहे, अशा पद्धतीचा हा ट्रस्ट वाढेल असं त्यावेळेला आम्हाला अजिबात वाटत नव्हतं. परंतु आज संपूर्ण शहरामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये या मंदिराची महती अतिशय चांगल्या पद्धतीनं गाजते. मूळ स्थान मोठा देवी तिथलं हे मूळ देवस्थान आहे आणि अतिशय नवसाला पावणारी देवी अशा पद्धतीची या देवीची ख्याती आहे. मी या देवीच्या चरणी नतमस्तक होतो आणि प्रत्येक दसऱ्याच्या वेळेला मी अजिबात चुकत नाही. मंदिराच्या इथे येऊन दर्शन घेऊन अतिशय धन्य वाटतं. मी इथल्या ट्रस्टीचे एक आमचे मित्र घोडके सर आहेत. नेहमी या मंदिराच्या साईडनं आलं तर ते नेहमी व्यस्त असतात आणि मंदिराची सेवा करण्यामध्ये मला आनंद मिळतो अशा पद्धतीचं त्यांचं नेहमी वक्तव्य असतं. <coughs> येणाऱ्या सर्व भाविकांना मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद. जय मोठा.
आमच्या pratham news चॅनलला पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.